मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय वैदेही रानडे मॅडम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादव, आमचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, प्रकल्प संचालक विजयसिंह जाधव, डेप्युटी सीईओ सागर पाटील, मयुरी पाटील, आमचे शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्माननीय जिल्हा परिषदेचे अधिकारी, उपस्थित सर्व सरपंच, ग्रामसेवक, बंधू आणि भगिनींनो, आजच्या दिवसाच्या या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना स्वर्गीय आर आर पाटील साहेबांची आपल्या सगळ्यांना आठवण येत असेल. दोन हजार तीन आणि दोन हजार चार ला अशाच धर्तीवरचा एक कार्यक्रम सन्माननीय आर आर पाटील साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केला आणि त्याचं नाव होतं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान. आज जरी ते आपल्यामध्ये नसले तरी एखाद्या व्यक्तीनं महाराष्ट्रासाठी केलेलं चांगलं काम त्याचा आपण जर उल्लेख केला तर खऱ्या अर्थानं त्यांना ती आदरांजली ठरेल, म्हणून त्यांचा इथं उल्लेख केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि खरं तर ग्राम स्वच्छता अभियान हे कसं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असल्या पाहिजेत हे आता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण मला असं वाटतं हे मार्गदर्शन घेण्यापेक्षा आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन ही कामं केली पाहिजे. आज ग्रामपंचायतीचे सगळे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामसेवक उपस्थित आहेत, विस्तार अधिकारी उपस्थित आहेत. विस्तार अधिकाऱ्यांनी देखील माझा सत्कार केलाय, ग्रामसेवकांनी देखील माझा सत्कार केलाय आणि सरपंचांनी देखील माझा सत्कार केलाय. आता भविष्यामध्ये ज्यावेळी हे नंबर निघतील तर आम्हाला सगळ्यांना तुमचा सत्कार करण्याची संधी द्या, यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे सांघिक काम आहे, जसं मगाशी मॅडमनी सांगितलं की हे एकाचं काम नाही, सांघिक काम आहे. आणि सांघिक काम करत असताना फक्त हे सरपंचांचं, ग्रामसेवकाचं, विस्तार अधिकाऱ्यांपासून सीओपर्यंत काम नाही, तर सगळ्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्या स्वच्छतेचं महत्व त्यांना पटवून देऊन आपण सगळ्यांनी जर काम केलं तर निम्मी बक्षिसं कशाला, शंभर टक्के बक्षिसं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊ शकतात, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. पण ती ताकद आपण कशी उपयोगी आणतो? मी आताच ऍडिशनल सीओना सांगत होतो की आपल्या जिल्ह्यामध्ये होणाऱ्या ग्रामसभा, म्हणजे कोणी वैयक्तिक घेऊ नका हे किंवा वाईट वाटून घेऊ नका, ग्रामसभा ह्या नव्याण्णव टक्के तहकूब झालेल्या होतात. पंधरा लोक जमायचे, आपल्याला जे पाहिजे ते ठराव घालायचे आणि ग्रामपंचायत चालवायची, अशा पद्धतीची परिस्थिती ही लोकशाहीमध्ये उपयोगाची नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता कधी ग्रामपंचायत लढला नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, थेट तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. त्याच्यामुळे पंचायत राज कमिटीचं कदाचित त्या स्तराचं ज्ञान मला कमी असेल, पण मला माहिती आहे की गावचा सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असतो. म्हणजे मंत्र्याला देखील अडवण्याची ताकद ही सरपंचामध्ये असते. पण हे सरपंचाची ताकद त्यांना विधायकदृष्ट्या जर वापरली आणि ग्रामपंचायत सदस्य आणि अख्ख्या गावाला घेऊन जर काम केलं तर सगळीच्या सगळी बक्षिसं आपण मिळवू शकतो. आणि म्हणून ग्रामसभेला आपण किती जातो, ग्रामसभेला सभासद किती उपस्थित असतात. आणि माझी आपल्याला अजून एक सूचना आहे ज्याच्याशी सगळे सरपंच सहमत होतील. ग्रामसभेला काही अधिकाऱ्यांना जायला कमीपणा वाटतो, बरोबर ना? अरे तुमच्या मनातलं बोलतोय का, डिस्क्वालिफाय होणार नाही तुम्ही. सरपंच त्यांना फोन लावतात, सरपंच त्यांना विनंती करतात. कोण म्हणतं मी डेप्युटी इंजिनियर आहे, कोण म्हणतं मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, कोण म्हणतं मी शाखा अभियंता आहे, कोण म्हणतो मी इकडचा डावा हात आहे, मी आमदाराचा डावा हात आहे, मी ह्याचा उजवा हात आहे. मला असं वाटतं की हे अभियान जर स्पष्ट पद्धतीनं शंभर दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवायचं असेल तर या सरपंचांबरोबर, या ग्रामसेवकांबरोबर तुमचे अधिकारी देखील सगळे यांच्याबरोबर असणं गरजेचं आहे, तरच आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं हे बक्षीस मिळवू शकतो. कारण मी देखील ग्रामीण भागातनच लहानाचा मोठा झालो. सरपंच जरी झालो नसतो तरी सरपंचाच्या व्यथा काय आहेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहेत. आणि शेवटी सरपंच हा ग्रामसेवकावर अवलंबून असतो, ग्रामसेवक विस्तार अधिकाऱ्यावर अवलंबून असतो, आणि हे तिघं मिळून ग्रामपंचायत चालवत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा जर या तिघांना आशीर्वाद नसेल तर कुठचंही बक्षीस आपण मिळवू शकत नाही. या विषयावर मी आणि या गोष्टीवर मी ठाम आहे. आणि म्हणून ग्रामसभा भविष्यामध्ये ग्रामस्थ जसे आले पाहिजेत तसे ग्रामसभेला अधिकार असलेले अधिकार देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजेत. यासाठी यादव साहेब आपण पत्रक तातडीनं काढलं पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांवर देखील जबाबदारी फिक्स केली पाहिजे. तुमच्याकडे पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत, सरपंच नक्की काम करतील, उपसरपंच नक्की काम करतील, पण त्यांच्यावर कोऑर्डिनेशन करण्याचं काम पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं हे पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट शिक्षण अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून याच्या म्हणजे ऑफिसमध्ये बसण्याच्या पलीकडे जाऊन देखील अधिकाऱ्यांचे देखील काम आहेत, हे देखील अधिकाऱ्यांना आपण सगळ्यांनी मिळून जाणीव करून दिली पाहिजे, तरच हे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतं. मी मगाशी ग्रामसभेचा उल्लेख केला. ग्रामसभा कधी यशस्वी होतात म्हणजे याच्यामध्ये कोणी वाईट वाटून घेऊ नका. ज्यावेळी शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ज्यावेळी ग्रामसभेमार्फत दिल्या जातात तर त्या ग्रामसभा अतिशय मोठ्या पद्धतीने भरलेल्या आपल्याला दिसतात. आणि आमच्याकडे एखाद्याचं चांगल्या पद्धतीने जर वाटोळं करायचं असेल, बरोबर ना, तर सरपंच होय म्हणाले, मी नाही, तर त्याच ग्राम म्हणजे वादाच्या ग्रामपंचायतीच्या आहेत, म्हणजे ग्रामसभा आहेत, त्या यशस्वी होत आहेत. त्याच्यासाठी तुम्ही फक्त आत्मचिंतन करण्याची आवश्यकता नाही, तर मी देखील आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाब, आपल्या गावातल्या मुलांना रोजगार मिळणारी जर कंपनी येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये देखील ग्रामसभा होते. हे जगामध्ये जर कुठं घडत असेल तर ते फक्त आपल्याकडे घडतं, बाकी कुठेही घडत नाही. त्याच्यामुळे ग्रामसभा या विधायक गोष्टीसाठी झाल्या पाहिजेत, ग्रामसभा या स्वच्छतेसाठी झाल्या पाहिजेत. घनकचऱ्याचे प्रकल्प प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये असण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला पाहिजे. आज मला सांगताना अभिमान वाटतो की या महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा रत्नागिरी जिल्हा असा आहे की ज्याच्या डीपीसीच्या फंडातनं मी तुम्हाला घनकचऱ्याच्या गाड्या दिलेल्या आहेत. पण त्या घनकचऱ्याच्या गाड्या त्या कचऱ्यासाठी वापरल्या जात आहेत, वडापसाठी वापरल्या जात आहेत की सरपंचांना फिरण्यासाठी वापरल्या जात आहेत हे मला अजिबात माहिती नाही. या गाड्या कशासाठी दिल्या आहेत? तर तो ग्रामपंचायतीमध्ये होणारा जो कचरा आहे तो चांगल्या पद्धतीने तुम्ही जमा केला पाहिजे, त्याची विल्हेवाट लावली पाहिजे आणि स्वच्छ वातावरणामध्ये, निर्मळ वातावरणामध्ये आपला गाव ठेवला पाहिजे. यासाठी आपण हा प्रयोग पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये केला आणि तो यशस्वी करून दाखवला. त्याच्यामुळे सरपंचांची जबाबदारी फार मोठी आहे, ग्रामसेवकांची जबाबदारी त्याच्यापेक्षा मोठी आहे आणि विस्तार अधिकाऱ्यांची जबाबदारी त्याच्यापेक्षा देखील मोठी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी सांघिक काम करण्याची आवश्यकता आहे. आज ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेल्या त्याला थ्री टायर सिस्टीम आपण ज्याला म्हणतो, तीन स्तरीय राजकीय पद्धत म्हणतो, सामाजिक पद्धत म्हणतो, ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरू केली आणि त्याचा फायदा आज आपल्या सगळ्यांना मिळतोय. काही सरपंच होत आहेत, काही पंचायत समितीचे सदस्य होत आहेत, काही जिल्हा परिषदेचे सदस्य होत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण एक दिलानं, एक संघपणानं राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आता पहिली रांग जर तुम्ही बघितली, ही पहिली रांग जर बघितली, नव्वद टक्के मी आहे, दहा टक्के फक्त दोन नंबर आहे, तो पण माझ्याकडे येणार आहे मला माहिती आहे. पण मी सांगतो की कोण आपल्या बरोबर असू दे किंवा नको असू दे, अशा योजनांमध्ये राजकारण करू नका. अशा योजनांमध्ये आपण लोकांचं काहीतरी देणं लागतो, समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजाप्रती आपल्याला काहीतरी काम करायचं आहे, या भावनेतनं सरपंचांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी देखील काम करणं गरजेचं आहे. आणि ही संधी तुम्हाला चालून आली. मला असं वाटतं की स्वतःचं ग्रामपंचायतीतलं अस्तित्व टिकवण्यासाठी, म्हणजे कुठच्याही पक्षाचे असतील किंवा गाव पॅनलचे असतील, या सरपंचांना, ग्रामपंचायत सदस्यांना स्वतःचं अस्तित्व जर ग्रामपंचायतीमध्ये टिकवायचं असेल तर हे शंभर दिवस अतिशय महत्वाचे आहेत. कोण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणार आहे, कोण जास्तीत जास्त आरोग्याच्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचवणार आहे, कोण पाण्याचे प्रश्न सोडवणार आहे, हे सगळे लोक लक्षात ठेवतात. आणि अशा अभियानाच्या माध्यमातून जर सरपंच घराघरापर्यंत पोहोचले, जर ग्रामपंचायतीचे सदस्य घराघरापर्यंत पोहोचले, तर तुमचं देखील राजकीय अस्तित्व आहे त्याच्यापेक्षा मजबूत करणारा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम आपण घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे. मगाशी शिक्षणाच्या विषयामध्ये देखील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं, मी अनेक ठिकाणी हे उदाहरण देतो, आज ही उदाहरण देण्याची वेळ आहे म्हणून सांगतो. आम्ही एकदा नाशिकला गेलो होतो. नाशिकचा तर गाव मला आठवत नाही, पण त्या नाशिकच्या गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्या शाळेमध्ये जाण्याची संधी मिळाली. वर्ग होता तिसरीचा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. राहुलजी, मी तुम्हाला किस्सा सांगितला वाटतं. तिथे गेल्यानंतर एक लक्षात आलं की जो शिक्षक आहे तो सकाळी सात वाजता येतो आणि संध्याकाळी सात वाजता निघून जातो. मी कुतूहलानं विचारलं की बाबा महाराष्ट्रामध्ये अशी काही ड्युटी कुठं नाही आहे सकाळी सात ते संध्याकाळी सात. ते म्हणाला महाराष्ट्रामध्ये जरी नसली तरी माझी जबाबदारी आहे की जी घरातनं मुलं माझ्याकडे येतात त्यांना पालकांचं प्रेम देणं, पालकांसारखं शिकवणं ही माझी जबाबदारी असल्यामुळं सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी शाळेत असतो. आता म्हटलं हे सगळं भावनिक ठीक आहे, मुलांना काय शिकवलंस ते तरी सांग. तर एका मुलाला त्यानं आमच्या समोर फळ्याच्या समोर बोलवलं आणि त्याला सांगितलं की उजव्या हातानं मराठीतनं तुझं नाव लिही आणि डाव्या हातातनं इंग्रजीतनं तुझं नाव लिही. त्या मुलानं उजव्या हातानं मराठीतनं नाव लिहिलं आणि डाव्या हातानं इंग्रजीतनं नाव लिहिलं. असे शिक्षक मी बघितलेत. त्याच्यानंतर अजून आमचं कुतूहल वाढलं. आम्ही प्रश्न विचारण्याऐवजी त्यांनी मला प्रश्न विचारला, त्यांनी मला विचारला, तो शिंदे साहेबांना विचारू शकत नव्हता. मला म्हणले साहेब तुम्हाला पाढे किती पर्यंत येतात? मी म्हटलं एक ते दहा चांगलं म्हणू शकतो, वीसचा पाढा चांगला म्हणू शकतो आणि तीसचा पाढा चांगला म्हणू शकतो. तो पण कधी कॅल्क्युलेशन करून, म्हणजे पहिला दोनचा पाढा लिहायचा आणि मग समोर शून्य शून्य काढायचं, म्हणजे वीसचा पाढा झाला. बरोबर ना शिक्षणाधिकारी साहेब? तीनचा पाढा लिहायचा, पुढे शून्य शून्य लिहायचं की तीसचा पाढा लिहायचं. मी शाळेत सांगायचो की माझे तीस पर्यंत पाढे पाठ आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की दोन हजार पर्यंतचा, शिक्षणाधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावा हे, दोन हजार पर्यंतचा कुठचाही पाढा तिसरीतल्या विद्यार्थ्याला म्हणायला सांगा. म्हटलं हा दोन हजारचा म्हणायला सांगितलं तर माझ्यासारखाच गुणाकार भागाकार करेल, पण मी तेराशे साठचा पाढा म्हणायला सांगितला. त्याने पन्नास सेकंदात तेराशे साठचा पाढा म्हटला. हे आपल्या जिल्ह्यात का होऊ शकत नाही? मगाशी मॅडमनी सांगितले की सगळ्यात परंपरा आणि संस्कार असणारा रत्नागिरी जिल्हा आहे. कोकण बोर्डाच्या परीक्षेमध्ये रत्नागिरी जिल्हा पुढे असतो, कोकणाच्या सगळ्या परीक्षांमध्ये रत्नागिरी जिल्हा पुढे असतो. मग जिल्हा परिषदेच्या शाळेतला पट कमी का होतोय हा देखील विचार शंभर दिवसांमध्ये आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. जर आपण क्वालिटीचं शिक्षण दिलं, जर आपण क्वालिटीचं शिकवलं तर माझी दामले विद्यालय पहिलीमध्ये जर एकशे साठ विद्यार्थ्यांना ऍडमिशन देऊ शकते तर ग्रामीण भागातली शाळा साठ विद्यार्थ्यांना ऍडमिशन देऊ का शकत नाही, याचं आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. दामले विद्यालय काय? नगरपालिकेची शाळा आहे. दामले विद्यालयामध्ये चौदाशे विद्यार्थी शिकतात, म्हणून पंधरा कोटी रुपये त्यांना मी शाळा बांधण्यासाठी दिलेले आहेत. महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली शासनाला बांधणारी शाळा, बांधलेली शाळा ही भविष्यामध्ये दामले विद्यालय असणार आहे. पण दामले विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये फरक काय? काहीच फरक नाही. बरोबर ना राहुलजी? शिक्षण तेच आहे, शिक्षक तेच आहे, शिकवणारं मराठी मीडियम आहे. मग असं काय आहे दामले विद्यालयामध्ये की एकशे साठ विद्यार्थी पहिलीच्या वर्गामध्ये शिक्षण घ्यायला, ऍडमिशन घ्यायला रांगेने उभं राहतात? तर त्याचं कारण आहे शिक्षकांची मानसिकता.
दामले विद्यालयाचं देखील उदाहरण सांगतो. इथं आता अधिकारी आहेत, मॅडम तुम्ही नव्हता, तुम्ही याच्या अगोदर आठवीचा वर्ग नववी करायचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे आला. मी वैयक्तिक कोणावर काही बोलत नाही. एक महिना ती सगळी लोक जिल्हा परिषदेमध्ये आली, त्यांचा काही प्रस्ताव झाला नाही. दुसऱ्या महिन्यात प्रस्ताव आला, परत ते काय आलं नाही, परत क्वेरी काढून खाली पाठवला. शेवटी ते शिक्षक, त्याच्यातल्या महिला शिक्षिका अवलजी बरोबर ना, रडत माझ्याकडे आल्या. त्यांनी सांगितलं की आमच्या मुलांचं, घरच्या मुलांचं, स्वतःच्या पोटच्या पोरांचं जसं नुकसान झालं असतं तसं साहेब जिल्हा परिषदेमुळे या पन्नास साठ सत्तर मुलांचं नुकसान होणार आहे. शिक्षणाधिकाऱ्यांना नववीच्या वर्गाच्या परवानगी देण्याचे अधिकार शासनानं दिलेत, पण सहा महिने झाले आम्हाला अशा पद्धतीने शिक्षणाधिकारी वागणूक देत आहेत की जसं काय प्रायव्हेट शाळा आपण काढतोय. शेवटी मी देखील कोकणातला कार्यकर्ता आहे, तुमच्या आशीर्वादानं मंत्री झालेलो आहे. शिक्षणाधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की माझी जनशताब्दी गाडी पाच वाजता आहे, जर पाच वाजेपर्यंत नववीच्या वर्गाची परमिशन मिळाली नाही तर मला जनशताब्दी गाडी सोडून जिल्हा परिषदेमध्ये यावं लागेल. मॅडम अर्धा तासामध्ये परवानगी मिळाली. मला असं वाटतं की अशा ज्या सिस्टीम्स आहेत या देखील बदलण्याची आवश्यकता आहे. कारण शेवटी नगरपालिकेची शाळा, जिल्हा परिषदेची शाळा ही काय प्रायव्हेट शाळा नाही, तिथं काय डोनेशन घेणारे कोण नाहीत, तिथं काय संस्था चालक नाहीत, तिथे आपल्या सर्वसामान्य मुलांना शिकवणाऱ्या शाळा आहेत. मग अशा शाळांच्या वेळी शिक्षणाधिकार शिक्षणाधिकाऱ्यांकडनं अशा पद्धतीची जर वागणूक मिळाली तर कोण मुलं शाळेत घालणार आहे? त्याच्यामुळे ही देखील सिस्टीम जिल्हा परिषदेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं लावून घेतली पाहिजे. मी यादव साहेबांना देखील अनेक वेळा सांगितलं होतं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज होता कामा नये. शिक्षणाच्या बाबतीमध्ये <clears throat> अगदी मग टोकाला टोकाला जावं लागलं तरी चालेल. शिक्षक सगळेच वाईट आहेत असंही म्हणत नाही. आपल्या जिल्ह्यामधले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शिक्षक चांगले असल्यामुळेच कोकण बोर्डामध्ये आपला एक नंबर येतो. त्याच्यामध्ये शिक्षकांना कुठेही कमी लेखनाचं काम नाही. परंतु काही शिक्षक जे वेगळ्या पद्धतीने वागून जिल्हा परिषदेला किंवा शाळेला बदनाम करण्याचं काम करतायत, ते अभियान देखील या शंभर दिवसामध्ये आपण घेतलं पाहिजे. आज ज्या प्रथा परंपरा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही, ज्या संस्कृतीचा उल्लेख आपण केला त्या संस्कृतीला काळंबा फासणारा एखादा जर शिक्षक असेल तर त्याला खड्यासारखा उचलून बाजूला आपण टाकण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेने घेतली पाहिजे. काय झालं महिला विद्यालयामध्ये, काय झालं एका ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये, ही प्रवृत्ती जर बळावत असेल तर यांच्यावर नुसत्या केसेस दाखल करून उपयोग नाही, तर हे परत कधी जेलमधनं बाहेर येणार नाहीत अशा पद्धतीची कारवाई जर केली तरच ग्रामस्थ आपली मुलं त्या शाळेमध्ये टाकतील. कारण जी प्रथा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही, जी वाईट संस्कृती रत्नागिरी तालुक्यामध्ये नाही, ही फोफावण्याचा प्रयत्न जर कोणाच्या माध्यमातून होत असेल तर तो थांबवण्याची जबाबदारी देखील आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून सांगितलं की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शिक्षक हे अतिशय आदर्श आहेत, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शिक्षक हे अतिशय चांगल्या पद्धतीनं शिकवतात. या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी उदय सामंतला शिकवलं म्हणून उदय सामंत राज्याचा उद्योगमंत्री होऊ शकला, हे देखील मी कधी विसरलेलो नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदेला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज आपण ग्रामपंचायतीच्या कोट्याधीश होणार आहेत, हे बक्षीस मिळाल्यानंतर ग्रामपंचायत कोट्याधीश होणार ना.
पण ती कोट्याधीश झाल्यानंतर त्याची देखील कामं कशी करावी, माझी सूचना आहे मॅडम तुम्हाला, त्याचं देखील ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. कारण माझा एक अनुभव आपल्याला सांगतो की ज्यावेळी हे पैसे ग्रामपंचायतीमध्ये जातात, आपल्या तालुक्यातलं सांगत नाही, महाराष्ट्रातलं सांगतो. आता परत निवडणुकीच्या वेळी म्हणाल की आमच्याबद्दल असं असं बोलत आहे, महाराष्ट्रातलं आहे, आपल्याकडचं आपल्याकडे काही उदाहरण नाही, असं सगळे चांगले आहेत. तर ते पैसे आल्यानंतर मला काही लोकांनी सांगितले की साहेब तुम्ही मंत्री आहात, तुम्ही गावामध्ये लक्ष घातलं पाहिजे, गावाला बक्षिसाचे पैसे मिळाले. मग काय झालं, सरपंचांना आपल्या घराभोवती सुशोभीकरण करून घेतलं. आता हे पैसे सरपंचांच्या घराभोवतीचं सुशोभीकरण करण्यासाठी आहेत का, याचं देखील मार्गदर्शन झालं पाहिजे. आणि अशा गोष्टींवर ग्रामसेवकांनी देखील निर्णय घेतला पाहिजे. कितीही राजकीय दबाव जरी आला तरी अशा गोष्टींचं समर्थन ग्रामसेवकांनी करून उपयोगाचं नाही. तरच मला असं वाटतं की गावामध्ये सुधारणा होईल. आज अनेक गावं आपली जी अशी आहेत की निसर्गरम्य वातावरणामध्ये आहेत. तुम्ही आपल्या मतदारसंघाचं जर पावस पासून सुरुवात केली तर गावखडी गाव कसा आहे गौतम, जगात भारी आहे की नाही? पूर्णगड कसा आहे, मेरवी कसा आहे, गणेश गुळा कसा आहे, डोरले पण, मी असं म्हणतो डोरले पण चांगला आहे, सगळे गाव चांगले आहेत. पण हे जर अजून महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या नकाशावर जर आणायचे असतील तर स्वच्छता असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वच्छता ठेवली तर माझ्यावर एक जबाबदारी सोडा. प्रत्येक गावामध्ये ज्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे स्थळ आहे तिथे पन्नास पन्नास घरांमध्ये न्यारी निवास योजनेचं काम सुरू करण्याची जबाबदारी माझी आहे. तिथल्या प्रत्येक दहा दहा महिलांना, प्रत्येक गावातल्या दहा महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी न्यारी युवा योजना जी आहे ती त्यांच्या घरामध्ये सुरू करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. पण याच्यासाठी गाव स्वच्छ असला पाहिजे, पर्यटन स्थळ स्वच्छ असलं पाहिजे, आपण जो परिसर ठेवलाय तो स्वच्छ असला पाहिजे. काही ठिकाणी गमतीनं गोष्ट सांगतात शहरातल्या की एखाद्या लेन मधली जर दोन घरं असतील, या बाजूचं डाव्या बाजूचं घर आणि उजव्या बाजूचं घर, तर दोघेही एकामेकासमोर कचरा करत नाहीत. माहिती का तुम्हाला? दोन्ही एकामेकासमोर कचरा करत नाहीत. रात्री एक वाजता एक माणूस खाली येतो, आपल्या दारात कचरा नको म्हणून तिकडे टाकतो. एक वाजता तिकडचा खाली येतो, आपल्या दारात कचरा नको म्हणून यांच्या दारात टाकतो. दोन्ही वाटोळं. त्याच्यामुळे अशा पद्धतीची स्वच्छता जर आपण ठेवणार असू तर गावाचा स्वच्छतेचा काही परिणाम होणार नाही. आणि त्यासाठी आपण प्रामाणिकपणानं हे अभियान लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आज अधिकाऱ्यांनीही कार्यशाळा घेतली, याचा अर्थ अधिकाऱ्यांनी ही कार्यशाळा जी घेतली तो फक्त दिवस संपवण्यासाठी नाही किंवा हा कार्यक्रम संपवण्यासाठी नाही, तर तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा, नवीन उमेद तयार करून आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, पूर्ण जिल्हा आपला स्वच्छ झाला पाहिजे आणि आपल्या जिल्ह्याकडे आदर्श म्हणून महाराष्ट्राला बघितलं पाहिजे, यासाठी ही कार्यशाळा आहे. आपल्याला सगळ्यांना कदाचित माहिती असेल किंवा नसेल मला माहित नाही की जगाच्या पातळीवर युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ म्हणून जी जाहीर केली, बारा देशातली, त्याच्यातली अकरा महाराष्ट्रातली आहेत आणि त्या अकरापैकी चार कोकणातली आहेत. ती चार कुठची आहेत? तर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो रायगड आहे, सुवर्णदुर्गगड आहे, पुढे विजयदुर्ग आहे, सिंधुदुर्ग आहे. म्हणजे आपल्या कोकणाला किती निसर्गरम्य वातावरण आहे, तर किती निसर्गाचं योगदान आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपला जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. त्याच्यामुळे त्यांची संस्कृती जपणं आणि त्यांचा विचार पुढे नेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी एवढीच आपल्याला विनंती करतो की स्वच्छतेची सुरुवात आपण आपल्यापासून केली पाहिजे, आपल्या घरापासून केली पाहिजे आणि ती स्वच्छता आपण सगळ्यांनी मिळून राखावी एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आज अनेक दाढीवाले इथं आलेले आहेत, ते सांगतो त्याचं कारण आहे. काल दाढी दिवस होता, जसा काय तो रोज डे असतो, अजून काय काय डे असतो, तसा काल दाढी डे होता. त्याच्यामुळे काल कोणाला मी दाढीच्या निमित्तानं शुभेच्छा देऊ शकलो नाही, पण आज अनेक दाढीवाले असल्यामुळं तुम्हाला कालच्या दाढी डेच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक मिशन राबवून हा जिल्हा या अभियानामध्ये महाराष्ट्रातला एक नंबरचा जिल्हा आहे हे दाखवण्यासाठी सज्ज होऊया एवढीच विनंती करतो. ज्यांनी ज्यांनी माझा आदर सत्कार केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि ज्यांनी ज्यांनी सत्कार केलाय त्यांचा सत्कार फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही हा देखील शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.